राष्ट्रवादी पंधरा पक्ष याच्यामध्ये आज एक गेली अनेक वर्ष इंदापूर जावकरच्या जनतेची सेवा ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने केली आणि जनता सहकारी संस्थेच्यामध्ये अतिशय चांगल्या नव्हती आहे असे अशा भागातले ज्येष्ठ नेते अफका जगावे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यांच्याबरोबर संकटवादी पाटील सहकारी साखर कारखानेचे व्हाईस चेअरमन सहा, Ki gençler gele anne konser basıyor ama artık sen fazlaca. Ya böyle iyi bir masrafıki satın satın işe başı işe ben. Kanser olacak Σαββατοί, βοηθάτε, βοηθάτε. Δεν έκαναν μάνα, άφησα και άρχισα. Έκαναν μάνα και τώρα... Ήρθατε και δεν ήρθατε τώρα, συνέχισατε. Ήρθατε, έκαναν. Θα σας αφήσω να μιλάτε, είναι αφού σας έκαναν και ज्यांची ज्यांची या ठिकाणी भाषणं झाली ते सगळे सहकार्य आणि सवन देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या देशाची सत्ता ही कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निकाल आपल्याला घ्यायचा आहे एका बाजूला ज्यांनी या कुटुंबाने अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाची सेवा केली असं गांधी नेहरू या कुटुंबाच्या व्यक्तींच्या हातात सत्ता देत तर देशाच्या માણસા માણસા મતી જી ધર્મા ધર્મા ભાષે ભાષે એક પ્રકાર દુરા અને વાજવ સત્તેર વાપર જેની હાથ મી અક રાજ્ય હિંમત महाराष्ट्राच्या कानात उठ्यात जात असतो मी मी बघतोय की यावेळी लोकांची मनस्थिती तर एका वेगळ्या नाही काल मी सातारला होतो आणि सातारला शशिकांत शिंदे एक कामगार नेता माथाजी ने कामगारांच्या ने काम करणारा त्याचा फॉन लागायचा होता आणि मी बघितलं की पंधरा ते वीस हजार लोक भैरगंगामध्ये रस्त्यांनी चालत होते आणि या तरुणाचा खात्री वाढत त्यांच्या हाती सक्ती उभी केली आणि ही स्थिती महाराष्ट्रात सगळीकच आहे आणि त्याचं कारण हे की लोकांना जर लक्षात आले की या देशाची सत्ता आता पुन्हा मोदींच्या हातात द्यायची नाही मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांनी वाराणसीला एकदा भाषण केलं त्यांनी भाषणात सांगितलं की शरद पवार यांचं वर धरून मी राजकारणात आणलो म्हणजे गमतीची गोष्ट देशाचा प्रधानमंत्री माझा विरोध येतो तसा विश्वास ठेवायचा अनेक दृष्टी त्यांच्या घेतो अनेक आश्वासन दिली आज ते आठ ज्याचा उल्लेख या ठिकाणी एका वाक्याने वारत केला की शेतकऱ्याच्या खिशात सहा हजार रुपयांनी तास एका बाजूला सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खिशात टाकायचे दुसऱ्या बाजूला खताचे भाव वाढवायचे तेलाचे भाव वाढवायचे विजेचे दर वाढवायचे दुसऱ्या बाजूला ती रक्कम काढून घ्यायची साधी गोष्ट तुम्ही या ठिकाणी हजार रुपया संख्येला आलात तुम्ही मोटरसायकल लावला असाल कोणाचं चार साठी गाडी असेल त्यांनी आला असेल कोणी दोसाच्या गाडीतून आला असेल हा प्रवास ज्या वाहनांनी सुरू करता त्याला चा, पेट्रोल लागत मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा दर आज एकाच सुरू होईल દોન હજાર ચૌદ લિવસ મી આ દર પન્નાસ ટી કમી કરતો લાગે આ દર તો જોતા તો પન્નાસ દિવસ કમી કરતા આજ કાલે આજ दोन हजार चौदाला ला मोदींनी घोषणा केली की पेट्रोलचे भाव डिझेलचे भाव पन्नास टक्के कमी करतो त्याला आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले तीन हजार सहाशे पन्नास दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्वासन होतं झाले का पन्नास टक्के भाव आजचा भाव काय शंभर एकशे दोन एकशे सहा पेट्रोलचा भाव काय आहे एकशे सहा म्हणजे ते अन्न होते पन्नास टक्के त्यांनी तर त्याचा भाव आज किती वाढलेला आहे आमच्या आया बहिणी इथं बसल्या सरकार करायला गॅसचा सिलेंडर वापरतात दोन हजार चार चौदाला मोदींनी सत्ता हातात घेतली त्या सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आज किती आहे आज अठराशे सात झाली चारशे दहा वर्ष अठराशे सात सिलेंडरची किंमत तसा विश्वास त्याच्या मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला या देशाची नेताजी आम्ही घालवणार आणि त्यासाठी दरवर्षी दोन कोटी मुलांना रोजंदाजी द्यायला दोन कोटी मुलांना दरवर्षी नोकरी द्यायच्या असेल आणि आज काय दिसत आहे आज हिंदुस्थानामध्ये जे एकंदर तरुण आहेत वेटार आहेत त्या शंभर असल्या बेताळ तरुणांच्या पैकी सत्त्याऐंशी तरुणांना आज नोकरी नाही दोन गोष्टी नोकऱ्या गेल्या शंभर असल्या सत्तावीस टक्के लोकांच्या नोकऱ्या खतवून गेला आज अनेक गोष्टी सांगायचे त्यांनी सांगितलं या देशामध्ये काळा पैसा आणि नोटबंदींनी करणार दोन हजार सोळा रोजी आठ नोव्हेंबरला एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं ते धोरण काय होतं नोटबंदी शंभर रुपये पाचशे रुपये आणि एक हजारच्या नोटा रद्द झाल्या आणि सांगितलं की आम्हाला काळा फैसा संपेल आणि नुसताच काळा फैसा समजणार नाही पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये जमा काढ गज पंधरा लाख सोळा पंधरा लाख सोळा पण पंधरा रुपयेसुद्धा सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये पडलेली आणखीन एक गोष्ट त्यांच्या घेतली की मला सत्ता द्या मी भ्रष्टाचार संपवतो आज देशामध्ये झालंय काय जे भ्रष्टाचार जे आहेत त्यांना जवळ घेतात मोदींच्या भाषात घेतात आणि त्यांना स्वच्छ करतात आज मोदींचं धडत भ्रष्टाचार स्वच्छ करण्याचं क्लिनिंग मशीन झाले जसा सजरा क्लिनिंग मशीनमध्ये चाचता वळता आणि तो बाहेर येतो तसं भ्रष्टाचारी त्याला या क्लिनिंग मशीनमध्ये टाकला आणि बाहेर चालला आणि सांगितला असा स्वच्छ झाला भ्रष्टाचार नाही थांबता पण केला काय त्यांनी सत्याचा गैरवापर त्यांच्या मनाचे विधे जे लोक असतात त्यांच्यासाठी केलं दोन उदाहरण सांगतो झारकर नावाचं राज्य आदिवासींचं राज्य त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री होता मोदी साहेबांच्या टीका केली आज त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुलना टाकली राज्याच्या मुख्यमंत्र्याला देशाची राजधानी दिल्ली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे चांगलं काम करणारा नेता म्हणून आम्ही दिल्लीमध्ये पाहतो अनेक वेळ देशाच्या कानात लोक दिल्लीचा मुख्यमंत्री तसा राज्य करतो त्यांनी महिलांच्यासाठी काय धोरण केलं त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी काय सवलती दिली आरोग्य आजारी भरणाऱ्या माणसाला काय मदत केली हे लग्नाच्यासाठी लोक दिल्लीच येतात आज हे चांगलं काम करणारा सो मुख्यमंत्री मोदींच्या टीका केली म्हणून तुरुंगात मुख्यमंत्र्याला तुरुंगात दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगात पश्चिम बंगालचे तीन मंत्री तुरुंगात दिल्लीचे तीन मंत्री तुरुंगात प्रधानमंत्री पदावर लोकांना मदत करण्याच्यासाठी आज वसवलेली व्यक्ती निवडून आलेल्या माणसांनासुद्धा चुरुंगात टाकते याचा अर्थ सत्तेचा गैरवापर तर हा हुकूम करावायला लागलेला आणि देशामध्ये राज्य राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आलेली सत्ता त्यांच्या डोक्यात जवळ जाते त्यावेळेला समंजशाची लोकशाही उद्वास्त होते ते चालायचं असतील तर आज त्यांच्या विचारांचा फाळावं त्यांना हे तुमचं नादर सगळ्यांच्या घरामध्ये मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी अभ्यास आहे आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय महत्त्वाचा निकाल घेतला मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो एक विजय काम करणार करणाऱ्यानंतर आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही फर मागितलं नाही त्यांनी एकाच गोष्ट सांगितली की गरीब माणसाला आजारी फाडल्याच्या नंतर तमी खिंसेमध्ये आरोग्यसेवा ही मिळावी आणि ती येण्याच्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल चालत असाल तर त्यासाठी दोन एकर जमीन विश्वासाची द्यायला तयार आहे हे या ठिकाणी वाव सांगत नाही त्याचा अर्थ हा की आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते ने जनतेची सेवा करण्याच्यासाठी येतात जनतेचे भरस सोडवण्याच्यासाठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला धर द्यायची ही सुद्धा त्यांची तयारी आहे आज इंदापूरमध्ये दोन अडीच एकर जमीन द्यायची याचा अर्थ त्याची किंमत काय कि हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही एवढ्या समाजासाठी काम करू फावणारा नेता आज या ठिकाणी आला आहे तुम्ही आणि मी त्यांचं सन्मानाने स्वागत केलं पाहिजे मी एवढंच सांगू इच्छितो आम्ही लोकांनी निकाल घेतो आत्तापर्यंत आम्ही लक्ष देत नव्हतो वादावादी नको मजबेद नको ही भूमिका होती तर असं हे ठरवलं आहे की जसं वादामसी असेल महाराष्ट्रातली अनेक मोठी गावं असतील तिथे अनेक कार्यक्रम आम्ही राबवले अनेक गौदे राबवली अनेक संस्था उभ्या केल्या आज मी सातारच्या रेड शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे तिची विद्यार्थी शिक्षत माहिती तेव्हा तीन लाख देणगी नाही ही सवलत आज दोन लाख तीन लाख विद्यार्थी शिक्षत तेहतीस कॉलेज असेल आणि तीनशे हायस्कूल आहे आज दुसऱ्या वे तीन चालतो अनेक ठिकाणी अशा संस्था आणि लोकांनी उभ्या के। केलं आणि त्यामार्फत महाराष्ट्राची सेवा करण्याची भूमिका घेतली केंद्र सरकार असोत राज्य सरकार असोत त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तीच्या तसं घेता येईल असा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि याच्याबद्दलची नाराजी आज इंदापूरकरांच्या वनात आहे ते दूर साकारचे असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या आधी तीन वेळेला तुम्ही लोकांनी सोया यांना निवडून दिले देशामध्ये जे एकंदर खासदार आहेत त्या खासदारमध्ये पहिले दोन खासदार जे नित्याने हादर असतात सहसाजी चर्चेमध्ये भाग घेतात लोकांच्या फसल्याची मांडणी करतात त्या चा। पहिल्या दोन आणि थी। तीनमध्ये सुफिया सुळेचं नाव आज सौन हिंदुस्थानामध्ये आणि देशाचं काम जे करतात त्याच्याशी अपेक्षा करत करते त्याचा एक डाग सुरा विरोधकांनी सुद्धा कधी अभाव टाकला नाही असं स्वच्छ काम करणारी व्यक्ती पुन्हा एकदा आज निवडणुकीच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांच्या समोर उरली आहे यावेळी त्यांची खून बदलली त्यांची खून आज तुचारीची आहे माझी खात्री आहे की आज तुचारीचा आवाज महाराष्ट्राच्या काना खोट्या होते प्रत्येकाच्या कानात जाईल त्याच्यात तो येईल त्या जागृतीच्या दौऱ्यावर जे परिवर्तन करायचं आहे ते परिवर्तन तुमच्या पाठिंब्यानं आपण नक्की करू एवढाच विश्वास या ठिकाणी वळवतो आणि या सगळ्या कामाला अभ्यासान त्यांच्यावर आलेले सगळे सताई या सगळ्यांच्यावर पूर्ण चाकीनं ही स्वतः वेळा राहील ही खासगी या ठिकाणी देतो आणि आपली यजा घेतो जय हिंद